नमस्कार मित्रांनो, kokan_updates या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज रानात भटकंती करायला चाललो आहे. सध्या पाऊस जोरात चालू आहे आणि रोवणं रुजायला सुरुवात झालेली आहे. रोवणं किंवा तुमच्याकडे अळंबी असं म्हणत असेल, आमच्याकडे त्याला रोवणं म्हणतात. ती शोधण्यासाठी आम्ही चाललो आहे रानात. हे बघा, पूर्ण बाग आंब्याची बाग आहे शेजारी, पाहू शकता. हे बघा जंगल आहे, काजू आहे, काजूचं रोप आहे. चाललो आहे भटकंती करत रानात, कुठे मिळतात का अळंबी. हे बघा मित्रांनो, फिरत फिरत आलो आहे जंगलात रोवणं शोधण्यासाठी. हे बघा, अजून तरी काय दिसली नाहीत कुठे. फिरतोय रानात. निसर्गाची ही देणगी आहे कोकणाला. अशा प्रकारे रोवणं आपल्याला रानात रुजताना दिसतात. जंगल जंगल फिरत फिरत आलोय रोवणं शोधायला. तर मिळत आहेत का तुम्हाला? जिथं जाऊ तिथं आंब्याच्या बागाच दिसणार. हे बघा, आंब्याचे रोप आहे. हे आत्ता लावून बहुतेक 2 वर्ष झालेत लावून. भटकंतीच करतोय रोवणं भेटण्यासाठी. हे बघा मित्रांनो, फिरत फिरत आलोय, काजूची बाग लागली. काजू बघू शकता कशा हिरव्यागार झाल्यात. पाऊस जोरात पडतोय, पाणी पण मिळायला लागलं आहे. हे बघा, हे बघा, जंगलातून फिरून फिरलं तर आपल्याला 100% रोवणं भेटतात, अळंबी. मित्रांनो, आपल्याला रानात अळंबी दिसलेली आहेत, पण ती सगळी फुलून गेलेली आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, पूर्ण फुललेली आहेत. ही बघा, गवतावर, पूर्ण गवतावर रुजलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की सगळ्यात महाग मिळते भाजी. मशरूम घ्यायला गेलात भरपूर महाग आहे, पण कोकणात आपल्याला पावसाळ्या सीझनमध्ये रानात भेटते. आजूबाजूचा परिसर बघा, पावसाचं वातावरण आहे. रानात फिरता फिरता आपल्याला अळंबी दिसलेली आहे. हे बघा जंगल जंगल, हे बघा रोवणं.